डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या आज लंडनमध्ये जळातील लंडन स्कूलमध्ये शिकायला होते ज्या वेळेला या घरामध्ये ते पीक होते त्यांचं वास्तव्य झालेलं होतं त्याच्या पद्धत पद्धती झालेल्या या बंगल्याला भेट देत असताना आम्हाला सर्वांना मनापासून आनंद होतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विदेशाला सर्वात अशी भेटतो आपल्याला माहिती असेल बाबासाहेब आंबेडकर प्राप्त केली आणि त्यांना गरीब समाजामध्ये दलित घरामध्ये कुटुंबामध्ये एक जन्मलेला व्यक्ती हा पदव्युद्ध होऊ शकतो ते ऐकून आमचे छत्रपती राजश्री शाहू महाराज त्यांना फार मोठा आनंद झालेला होता त्यांनी मुंबईमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना पुढच्या शिक्षणाची आपण व्यवस्था करतो आपण गरित समाजातली एकमेव अशी व्यक्ती आहात की आपण चांगलं काम हे देशासाठी करू शकता त्यावेळा छत्रपती शाहू महाराजांनी त्याला सहकार्य केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला आले त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यावेळेला ते बारा आठवा झाले आणि ते देशात आल्यानंतर त्याचा योग्य आणि उचित सन्मान त्यावेळे छत्रपती शाहू महाराजांनी केलेला होता त्यावेळेला माणगाव परिषद असेल किंवा त्यावेळेस छत्रपती राजेश शाहू महाराजांचं भाषण होतं की मी जरी राजा असलो तरी तुमचा समस्त बहिष्कृत समाजाचा नेता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतीलच आणि आपलं आणि आपल्या देशाचं दे नाव उज्ज्वल करतील त्यावेळा देशाला स्वातंत्र्य दे मिळालेलं नव्हतं त्यावेळा घटना लिहिलेली नव्हती त्यावेळा देश स्वतंत्र झालेला नव्हता अशा काही राजेश शाहू महाराजांनी त्यांचा द्रष्टेपणा त्यांनी व्यक्ती काय करू शकते कसं ओळखलं हे खरोखर आश्चर्यजनक आहे अशा छत्रपती राजेश्वर शाहू महाराजांच्या भूमीतून आम्हाला इथे येत असताना मनापासूनचा आनंद होतोय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली किंवा जे शिक्षण घेतलं आणि त्या घरामध्ये ते राहिले त्या सर्व भेटा विरोधाला आमच्या सर्वांच्या आणि अतिशय अमूल्य असा हा ही वेळ आहे आणि मला वाटते त्याच्यानंतर दुसरा आनंद असू शकत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून आदरांजली वाटतो राजेश्वरपती शाहू महाराजांना मी अभिवादन करतो आणि आज या भेट देण्याचा योग आल्याबद्दल समस्त संपूर्ण दलित समाजाच्या जनतेला सुद्धा मी शुभेच्छा देतो तमाम भारतीयांना मी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र